Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि आज मी विचार केला की असा थोडासा व्लॉग स्टार्ट करूया. बऱ्याच दिवसापासून फक्त व्हॉइस ओव्हरवालाच व्लॉग जो आहे तो शूट करते, तर असा स्टार्ट करूया. आणि हा जो आऊट इथे वरती लावून घेतला आहे ते तुम्ही बघितलं असेल. मी काल तुम्हाला सांगितलं, तो असं इकडे ना खाली होता. ॲक्च्युली आता तुम्हाला दिसणार नाही, तर तो खाली ठेवलेला होता. तर त्याच्यावर वीरू उभा राहायचा आणि खाली बघायचा. कालच्या ब्लॉगवर तुम्ही छान छान कमेंट केल्या, त्याच्याबद्दल thank you so much. तुम्ही प्रत्येक ब्लॉगवर करतातच, पण तरी पण वन्स अगेन सगळ्याच ब्लॉगवर तुम्ही जे छान छान कमेंट्स करता, मला मोटिवेट करता आणि त्याचमुळं मला वाटतं ना की मी इथेपर्यंत आज 81, 82, 83 वा जो काही ब्लॉग आहे तो अपलोड करते आहे, कारण तुम्ही खूप मोटिवेट केलं. सुरुवातीच्या काळात काही लोकांनी बोललं होतं की तुझ्याकडून होणार नाही वगैरे, तर त्याच्याबद्दल आपण बोलू, पण ते पूर्ण झाल्यानंतर बोलू, आत्ताच नाही. पण तुम्ही डिझर्व करता हे जे thank you आहे किंवा ग्रॅटिट्यूड जे आहे ते, की बाबा तुमच्यामुळे खूप म्हणजे इथंपर्यंत मी आले. त्यांनी कॉन्फिडन्स लेवल जी आहे ना ती पण हाय होते ऑटोमॅटिक आपण, कारण मी अशी आहे ना की मी कुठलं ठरवलेली गोष्ट कधी पूर्ण नाही केली. म्हणजे अशी नाही की काहीच नाही केलं, पण मोस्टली अशा गोष्टी की मी पूर्ण नाही केले. इव्हन मैथिली ब्लॉग्सवर पण तुम्हाला माहिती आहे काय हिशोबाने ते चॅनल चालत होतं. जर ते मी कंटिन्यू केलं असतं तर ते आत्तापर्यंत कुठे असतं हे तुम्हालाही माहिती आहे. आता राहिला प्रश्न या चॅनलचा, की या चॅनलवर जेवढं मैथिली ब्लॉग्सवर जेवढे फास्ट ग्रो झालं होतं तेवढं यावर नाही होत आहे. याच्या मागचं रिझन पण मला माहिती आहे, ते तुमच्यासोबत मी शेअर करते. कारण मला एक दोघींनी इंस्टाग्रामवर विचारलं होतं की का नाही होत आहे, किंवा तू मैथिली ब्लॉग्स वर जाऊन सांग की असं असं मी स्टार्ट केलं आहे, सो तिकडचे सबस्क्रायबर्स इकडे येतील वगैरे. तर वॉच टाईम तर आपला कंप्लीट झालेला आहे, ऑलमोस्ट 8-10 दिवस होऊन गेले असतील की वॉच टाईम जो आहे 4000 आवर्स वॉच, हां 4000 आवर्सचा तो कंप्लीट झालेला आहे. एकच मिनिट, काय काय हां झालं की देते. कंटिन्युअस इकडे उभारून नाचतेय, मला असं फोकस नाही करता येते तुमच्याकडे. ओके, तर वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे. पण सबस्क्रायबरचं काय होतं माहिती आहे, ज्यावेळी मी मैथिली ब्लॉग स्टार्ट केलं ना त्यावेळी मी जे आहे नाहीत माझ्या कॉन्टॅक्टमध्ये त्यांना झाडून सगळ्यांना मेसेज केले होते की हे माझं चॅनल आहे, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. तर ना 2.5 ते 3 महिन्यांमध्येच, म्हणजे मी जॅन एंडला काहीतरी चॅनल स्टार्ट केलं होतं आणि एप्रिलमध्ये मॉनिटाईज झालं होतं, म्हणजे खूप पटकन झालं होतं. पण त्याचा प्रॉब्लेम हा झाला की मी सांगतेय म्हणून लोकांनी जाऊन सबस्क्राईब केलं किंवा एखादा लाईक केला किंवा एखादी कमेंट केली, पण बऱ्याच लोकांना या सगळ्यामध्ये इंटरेस्टच नव्हता. सो त्यांनी फक्त मी सांगतेय आणि हिने मला सांगितलं तर हिचा एक सबस्क्रायबर वाढला पाहिजे म्हणून जाऊन केलं होतं. इंटरेस्ट नसल्यामुळे ते बघायचे नाहीत आणि बघायचे नाहीत त्यामुळे ना जो वॉच टाईम आहे तो ऑटोमॅटिक कमी यायचा किंवा ऑडियन्स रिटेन्शन म्हणून प्रकार असतो ते ऑटोमॅटिक कमी यायचं. त्यामुळे ना व्ह्यूजला खूप प्रॉब्लेम होतो, कारण यूट्यूबला असा मेसेज जातो की हे व्हिडिओज किंवा हिचे व्लॉग्स जे आहेत ते बघितले जात नाहीत, थोडेच बघितले जातात किंवा स्किप करून बघितले जातात. तर आता मी तसं नाही केलं आहे, कारण आता माझी ही इच्छा आहे की ज्यांना वाटतंय, ज्यांना या कॅटेगरीमध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी या बघा, आणि ज्यांना इंटरेस्ट असतो ते व्यवस्थितच बघतात. आणि त्याचमुळे माझं इतक्या पटकन वॉच टाईम जो आहे, वॉच टाईमचा क्रायटेरिया तो इतक्या पटकन माझा कंप्लीट झालेला आहे. ओके, ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, आज मी गेले होते पार्लरमध्ये. आज मी करून आलेली आहे, फेशियल केलं मी, माझे आयब्रोज केले, वॅक्सिंग केलं आणि आज मी हेड मसाज केला आणि हेअर वॉश केलं. एवढं सगळं करून आले 2 तास. युजली मी पार्लरमध्ये जात नाही, कारण मला म्हणजे तेवढा वेळ पण नसतो आणि मला असं वाटतं की ज्या गोष्टी मी घरी करू शकते तिकडे मी का जाऊ असं मला वाटतं. तर मी लास्ट टाईम असं सगळं करून घेतलं होतं अपूर्वाच्या लग्नामध्ये. अपूर्वाचं तर ॲनिव्हर्सरी पण होऊन गेली. तर त्यानंतर मला वाटतं मी घरीच करते आणि कधीतरी वन्स इन अ वाईल दिवाळी आहे किंवा बड्डे आहे माझा, तर त्यावेळी माझी एक आहे पार्लरवाली, तर ती घरी येऊन करते. पण आज खास मी गेले होते कारण मला रिलॅक्स व्हायची खूप गरज होती. तुम्हाला माहिती आहे मला खूप असं किचकट किचकट सगळं झालं आहे आणि एवढं छान झालं ना, म्हणजे तिने फेशियलला मसाज एवढा सुंदर केला आणि हेड मसाज एवढा सुंदर केला की मी इतकी रिलॅक्स झाले. घरी आले, जेवले आणि झोपून गेले. मस्त दरवाजा लॉक केला आतून. अभिषेक आणि मुलांना म्हटलं तुम्ही बाहेर बसा. 2.5-3 तास मस्त झोप काढली आणि म्हणून ॲक्च्युली आज ब्लॉग स्टार्ट करायला वेळ झाला. अगदी रात्रीच्या वेळेला मी ब्लॉग जो आहे तो स्टार्ट करते. तर आता बराच वेळ तुमच्याशी बोलले, तर इतर जी कामं आहेत ती करून घेऊया आणि त्यानंतर मला तुम्हाला त्या ह्याच्याबद्दल सांगायचं ना, काल मी तुम्हाला सांगितलं होतं की हे बाल्कनीचा एक मला ट्रॉमा आहे, तर त्याबद्दल पण मला तुम्हाला सांगायचं, तर मी याच ब्लॉगमध्ये ते पण सांगते. Sir stay tuned.
Water purifier जे आहे ते मी इथं क्लीन करून घेते. ही जी एक्स्ट्राची कामं असतात ना ती सकाळी करते मी लंच झाल्यानंतर, म्हणजे 12-12:30 नंतर. पण उन्हाळ्यामुळं ना एकदा जेवण वगैरे बनवून झालं आणि हातपाय धुतले की काही करायची इच्छाच होत नाही, म्हणजे कामच काही होत नाही. तुमच्यासोबत पण असं होतं आहे का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण मला फार हा डिफरन्स जाणवतो आहे. म्हणजे जोपर्यंत उन्हाळा नव्हता तोपर्यंत खूप कामं व्हायची, पण आता अजिबात होत नाही. मग संध्याकाळ झाली की मग त्यावेळेला एक्स्ट्रा थोडासा वेळ असेल तर मग एक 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 काम जे आहे ते मी करून घेते, कारण कामं जी आहेत ती काही संपणारी नाही आहेत आपल्यासाठी, ती तर करायलाच पाहिजे. फक्त वेळ जी आहे ती मग ॲडजस्ट करायला लागते. त्यानंतर सगळं आवरलं मी माझं आणि इथं जाळी एक लावली होती मी, त्याचं तुम्हाला देते मी एक्सप्लेनेशन पुढे. तर ती जाळी काढून घेते आणि युधवीर आहेच माझ्या मागे पुढे मला हेल्प करायला नेहमीसारखा.
ओके, तो सगळं आवरलं माझं. म्हटलं असं समोरासमोर बसूनच तुम्हाला सांगूया, कारण काही वेळेला मला मूड येतो खूप जास्त ब्लॉगमध्ये बोलायचा, काही वेळेला असंच मी शूट करते, काही वेळेला मला खूप मूड येतो. तर तो जो इन्सिडेन्स झाला होता तो तर याला झाले ऑलमोस्ट 2 वर्ष होतील, 1.5 वर्ष तर झाला, 2023मधली गोष्ट ही. आणि ना आम्ही नवाबच्या आधी एक नवाब दुसरा आणला होता. तर मला जर फोटो मिळाला ना त्याचा तर मी इकडे फोटो टाकेन. तर माझी खूप जास्त अटॅचमेंट होती त्याच्याशी. तर ना तो हस्की होता, तो 28 दिवसांचा होता तेव्हा त्याला मी घेऊन आले होते. आणि अभिषेक नाहीच म्हणत होता डॉग वगैरे आणायला, पण मला पाहिजे होता, कारण मला माहिती आहे मला त्रास होणार होता ह्या सगळ्या गोष्टींचा, डॉगचा आणि हे सगळं. स्टील मला पाहिजे होतं. माझी काही त्याच्या पाठीमागे कारणं आहेत जी मी नाही इकडे सांगू शकत आहे. तर मला हवा होता, म्हणजे असं काही इमोशनल कारणं नाही आहेत, एक सेफ्टीच्या दृष्टीने कारणं आहेत, तर ती मी नाही सांगू शकत इथे. तर आम्ही आणला आणि मग छान एकदम माझी एवढी अटॅचमेंट झाली ना त्याच्यासोबत, हस्की होता तो, तर एवढी अटॅचमेंट ना की एवढंसं ते पिल्लू येतानाच मी मांडीवर बसून गाडीतून त्याला घेऊन आले. घरी आल्यानंतर फोटोज आणि त्याचं सगळं सगळे ते सगळं आम्ही खाणं पिणं, त्याच्यासाठी टॉय, कारण इतके म्हणजे फर्स्ट हे होतं ना as a couple, as a family आमचं हे फर्स्ट पेट होतं किंवा फर्स्ट डॉग होता. अभिषेकने त्याचे त्याचे आणले होते, माझ्या घरी माझे माझे होते, पण हे ॲज अ आम्ही फॅमिली चौघांनी मिळून आणलं होतं. आम्ही चौघे गेलो होतो त्याला घ्यायला इथे पाम बीच रोडला, मला आठवतं अजून. तर मग आम्ही घेऊन आलो, छान आपलं सगळं सुरू आहे, सगळं मस्त एकदम. आणि नवरात्री होती, नवरात्रीचा तिसरा दिवस होता, तिसरी माळ होती त्या दिवशी सकाळी. आणि मी त्यावेळेला मुलांना स्विमिंग पूलमध्ये घेऊन जायचे. तर स्विमिंग पूलमध्ये सकाळी मुलांना घेऊन गेले, घेऊन आले, सगळं आपलं रुटीन लाईफ व्यवस्थित सुरू आहे. आणि ना तो माझ्या पायापायात करायचा, त्याला भूक लागली की कंटिन्युअस तो पायामध्ये असा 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 पळायचा. त्याचं पण नाव नवाबच होतं. तर तो पाया पायात पायात करायला लागला आणि मी ना खूप त्यावेळी उपवास होते आणि ते सगळं नवरात्रीचं सगळं चाललं होतं. आणि मी त्याला ओरडले, काय चाललंय नवाब तुझं, थांब थोडा वेळ मी देते तुला. तर त्यानंतर तो त्या दिवशी असेल तो 28 दिवस ना, आणि पुढचे 20 दिवस पकडा, म्हणजे 48 ते 50 दिवसांचा, 2 महिन्यांचा पण तो नव्हता, 50 दिवसांचा असेल तो त्या दिवशी. तर त्याला अशी ओरडले, काय चाललंय नवाब तुझं, मी हे करते ना, थांब देते, जाऊन बस बरं तिकडे, असं मी बोलले. आणि तो एवढंसं छोटंसं पिल्लू, तुम्ही फोटो आत्ता असेल तर मी टाकला असेल तर तुम्ही बघितलं असेल, ते गेलं. तो नेहमी असं इकडे तिकडे खेळायचा आणि त्याला एक घाणेरडी सवय होती ना, तो असं कशाच्या तरी खाली जाऊन बसायचा. म्हणजे तिकडे आतल्या बाजूला असं आमचे वॉकिंग क्लोसेट आहे, ते अभिषेकच्या कपड्यांखालीच जाऊन बसेल, असा लपून बसायचा आणि खूप वेळ बाहेर यायचा नाही, त्याला शोधायला लागायचं आणि मग शोधलं की उड्या मारत तो बाहेर यायचा. त्याची काय ती सवय होती काय माहिती. आणि हा गायब गायब म्हटल्यानंतर मग आम्ही शोधतोय शोधतोय शोधतोय, मी शोधते, म्हणजे अभिषेक झोपला होता, मी शोधतेय, त्यानंतर पोरं पण शोधायला लागली नवाब नवाब करून. आणि मग शेवटी थोडंसं ना मला असं हे झालं की नाही बाबा, की हे काहीतरी वेगळं वाटतंय मला. आणि मग मी माझं धाडस होत नव्हतं खाली वाकून बघायचं त्या बाल्कनीतून.
तर मी तरी एक चान्स घ्यायचा म्हणून म्हणजे नाही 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 करत मी असं वाकून बघितलं. ज्या क्षणाला मी वाकून बघितलं त्या क्षणाला तो तिथे पडलेला होता खाली. आणि तो होता, तो म्हणजे होता एवढं ते 50 दिवसांचं पिल्लू पण ते होतं. तर मग अभिषेकला उठवलं मी लगेच, मला काहीच सुचेना. सकाळी जस्ट स्विमिंगवरून आलो होतो, आंघोळ वगैरे काही झाली नव्हती. अभिषेक गेला खाली आणि त्यावेळेला एवढ्या अडचणी आल्या ना की त्याचं मरणच आलं तिथे, एवढ्या अडचणी आल्या. अभिषेक गेला, त्या खालच्या फ्लोअरला कोणी राहत नाही, ते बिल्डरच्या अंडर ते तो मजला आहे. मग ते एक तर तो दरवाजा उघडेना, नंतर तो दरवाजा उघडला, अभिषेक गेला आणि अभिषेक नुसतंच मांडी घालून तिथे बसला, त्याला काही सुचेनाच. तर मी बोलले की अभिषेक त्याला उचल आणि चल मी खाली येते. आम्ही खाली गेलो, खाली गेलो तर ना अभिषेक आतमध्ये आणि तो दरवाजा काहीतरी लॉकच झाला, त्याला आतून काही कडीच नव्हती, म्हणजे अंडर कन्स्ट्रक्शन होतं ते, आतून त्याला कडीच नाही ओपन करायला. आणि तो धाडकन आपटला आणि लॉक झाला, असं काहीतरी झालं. वॉचमनला सांगितलं त्याची चावी घेऊन ये, तो चावी आणायला पळत गेला. तो पण अभिषेकने ना त्याच बाल्कनीतून दुसऱ्या बाल्कनीमध्ये अशी उडी मारून दुसऱ्या फ्लॅटच्या आला आणि त्यांच्या घरातून तो बाहेर आला होता तो त्यावेळेला पण. मग मी असं त्याला घेतलं, मग आम्ही आमचे जे त्याचे जे डॉक्टर होते त्याला वॅक्सिनेशन वगैरे देणारे, त्यांना फोन करून सांगितलं. तर त्याने सांगितलं की असं असं एमर्जन्सी आहे इथं बेलापूरला, तुम्हाला तिकडे घेऊन जावं लागेल, इथे काहीच नाही होणार. मग आम्ही एमर्जन्सी हॉस्पिटल जिकडे आहे तिकडे जात होतो आणि तो मी त्याच्याशी कंटिन्युअस बोलते तर तो ना आ आ असा कंटिन्युअस रिस्पॉन्ड करत होता मला, माझ्याशी खूप अटॅचमेंट होती त्याची. मग आम्ही गेलो आणि एक इथं रोड आहे, एक ठिकाण आहे, म्हणजे असं ब्रिज क्रॉस करावा लागतो. त्या ब्रिजवर गेल्यावर मला समजलं की हा आता नाही राहिला ते. मी अभिषेकला बोलले की अभिषेक आता काय फास्ट घेऊन उपयोग नाही आहे आणि मला नाही वाटत हा आहे असं. तरी आम्ही खूप फास्ट गेलो, तिथे गेलो, लगेच त्यांनी आतमध्ये घेतलं आणि त्यांनी ते छातीत वगैरे इंजेक्शन वगैरे काय काय करतात ते सगळे प्रकार त्यांनी केले, पण ते काय छोटंसं पिल्लू ते नाही राहिलं, इकडून खाली पडलं ते. तर मग त्यानंतर मग त्यांनी आम्हाला सांगितलं की बघा हा जरी जगला असता ना तरी एवढे त्याच्यामध्ये गोष्टी आल्या असत्या, त्याच्या तो अखंड आयुष्यभर अपंग राहिला असता, असं झालं असतं तसं झालं असतं. त्यामुळे तो नाही राहिला ह्यात ते बरंच झालं. आणि मग झालं ते 50 दिवसाचं पिल्लू गेलं. त्यानंतर मग आम्ही त्याचं सगळे जे काही प्रोसिजर असते पुढची ते सगळं केलं. तर त्यानं खाल्ला नव्हता, तो खायसाठी माझ्या पाठीमागे आला होता. मग त्याच्यासाठी आम्ही खाणं पण घेतलं, ते पण मी तिथे नेऊन ठेवलं की बाबा हा न खाताच मागायला आला आणि मी त्याला ओरडले आणि तो तिकडे बाल्कनीत गेला की थांब थोडा वेळ नवाब म्हणून, तर तो तिकडे गेला. मग त्यानंतर झालं सगळं, घरी आलो. मग काय नवरात्री होती त्यामुळे सगळ्या गोष्टी ज्या करायला पाहिजेत देवाधर्माच्या त्या सगळ्या केल्या आणि माझं मन उडाल्यासारखं झालं. मला इच्छाच होईना कुठल्या गोष्टीची की म्हणजे मी अशीच, मला अभिषेक मला बोलतोय अरे मैथिली तो फक्त आपल्याकडे 22 दिवस होता. हा तो 22 दिवस होता आमच्याकडे, की फक्त 22 दिवस होता, पण 20 दिवस 22 दिवस नाही, आपली एकदा अटॅचमेंट झाली की झाली. आणि कसं माहिती आहे, हे जे आता नवाब पण तुम्ही बघत असाल तर नवाब पण जेव्हा आम्ही त्याच्याशी बोलतो त्यावेळी दीदीकडे जा किंवा मम्मीकडे जा, पप्पांना विचार, पप्पा घेऊन जाणार आहेत तुला खाली, असं आम्ही त्याच्याशी बोलतो. कारण जे पेट पॅरेंट्स आहेत ते रिलेट करू शकतात. बाकीचे हसतील मे बी की असं मम्मी पप्पा म्हणतात वगैरे, पण पेट पॅरेंट्स रिलेट करतात. तर ते तसंच होतं त्याच्यासोबत ना एक. आणि ते पण आपल्याला ना आईच्या ह्याच्यातच बघतं. जेव्हा तुम्ही त्याच्याशी त्या हिशोबाने प्रेम करता ना, त्या आईच्या हिशोबानेच तुमच्याकडे ते पण बघत असतं. तर ते खूप असं म्हणजे ट्रॉमा झाला मला की ही बाल्कनी म्हणजे भयानक गोष्ट आहे बाबा, ही म्हणजे बेकार बाल्कनी. तर आता तुम्ही बघितलं ना, ती मी जाळी काढत होते, तर ती आम्ही हा नवा आणायच्या आधी ती जाळी जी होती ती लावून घेतली आणि ती जाळी मग म्हणजे तो पडणार नाही. तसा हा खूप जाड वगैरे होता, ते छोटंसं पिल्लू होतं, हा जाड वगैरे होता, हा काही तिथून जाणाऱ्यातला नव्हता. पण तरी पण हा यायच्या आधी आम्ही ती पूर्ण जाळी लावून घेतली. आता ती पूर्ण खराब झाली तर आता ती काढून टाकली की आता काय तिथून कोणीच नाही जाऊ शकत असं. त्यामुळे त्या बाल्कनीचा मला खूप हे आहे. मग त्यानंतर मग नवाब आला. नवाबला म्हणजे एक जवळजवळ 4-8 दिवस गेले. मी सेम डॉग सेम हस्कीच बघत होते, एक सेम तसाच्या तसा मला सापडला, सेम कलर, सगळं सेम. तर अभिषेक नको बोलला. अभिषेक बोलला, बघ मैथिली, सेम आणशील तर तुला आणखी त्रास होणार, ते तू विसरणार नाहीस कधी. बघ आता मी 2-1.5 वर्षानंतर बोलते तरी मी इमोशनल झाले. तर तो कंटिन्युअस समोर राहील, त्याची ती साईज मोठी होईपर्यंत तू कंटिन्युअस ते मिस करत राहशील. आपण दुसरं आणूया. मग या नवाबला आणलं. या नवाबशी काय मी कनेक्ट झाले नाही लवकर, मला रागच यायचा त्याचा. ते पण छोटं बिचारं काहीतरी 40-50 दिवसाचं पिल्लू आम्ही आणलेलं, पण मला त्याचा रागच यायचा. ते बाईट करतात ना लहान असताना, येऊन हा पाय वगैरे पकडतात, मी खेकसायची त्याच्या अंगावर, मला असं हा तो नवाब नाही असं व्हायचं. पण झालं मग हळूहळू हळूहळू. पण मग त्यामुळं त्या जे मी बोलते ना, नवाब माझ्याशी जास्त कनेक्टेड नाही आहे, अभिषेकशी आहे. मी खायला प्यायला सगळं करते त्याचं, पण अभिषेकशी तो कनेक्टेड आहे. कारण त्याचं रिझन हे आहे, तो जेव्हा आला तेव्हा मी खूप त्याच्याशी अलिप्त राहायचे. मी म्हणायचे हा नवाब नाहीच आहे माझा. मग असं सगळं झालं आणि मग त्याची जागा त्यांनी भरून काढली आणि आता सगळं छान सुरू आहे. पण ते एक कुठेतरी तो ट्रॉमा आहे, ती भीती आहे आणि तो एक कोपरा आहे ना कुठेतरी माझा याच्यामध्ये, की तो असा एक राहिलेला आहे की एक काय बोलतात त्याला, की त्या डॉगला मी आणायलाच नको पाहिजे होतं. सगळ्यांनी मला सांगितलं. त्यानंतर इथे आपले ग्रुप असतात ना, आम्ही नवाबला फिरवायला नेतो, सगळे एकमेकांच्या ओळखीचे असतात. त्यावेळी सगळ्यांनी सांगितलं की बघ, कुत्र्याच्या जन्मानंतर माणसाचा जन्म मिळतो, तो सुटला या सगळ्यातून, असं झालं तसं झालं. पण ना मला नाही, मला तो नाहीच, म्हणजे ते आहेच कुठेतरी. भले त्याला माणसाचा जन्म मिळाला असेल, एक एकदम बेस्ट लाईफ मिळाली असेल, पण त्याची ती जी लाईफ होती ती देवानं 40-50 दिवसाची ठेवली आणि माझ्या घरातून माझ्या हातून तो गेला. तर त्याचं एक दुःख मला अजूनपर्यंत आहे आणि मला वाटतं की राहील, पुढे पण राहील. तर असं होतं म्हणून आहे हे सगळं. तर आता मी काही शूट वगैरे नाही करत अगेन, कारण ऑलरेडी हा व्लॉग खूप मोठा होणार आहे, I know. तर येस, हा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला सांगा. आणि अशा काही काही खूप गोष्टी आहेत मी तुमच्याशी हळूहळू ना शेअर करत जाईन. मला पण आवडतं हे सगळं तुमच्यासोबत शेअर करायला. तर पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.